जय शिवराय मित्रांनो, मी सागर लिगम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत नवीन ट्रेकला, म्हणजे इरशाळगड. तर ट्रेक सुरुवात केली आहे थोडी, कारण सकाळी पाच वाजता आम्ही निघालो, त्यानंतर पटापट जरा आलो कारण थंडी खूप होती, त्यामुळे पहिला बोललो बॉडी गरम करूया, नंतरला मग आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्यासोबत आज प्रशांत भाऊ नमस्कार, दरवेळेचे माणूस दरवेळेचे माणूस आपले प्रतीक भाऊ, Nilesh Mundekar आणि आतिश भाऊ, आणि मागे दिसणारा पूर्ण मोरबे धरण आणि गड आपला बरोबर मागे येते. या डोंगराच्या पलीकडे गेलो होती तो डोंगर दिसेल तिथून वरूनच. तर चला मग आपल्या आजच्या ट्रेकिंगला सुरुवात करूया आणि आपला प्रवास पुढचा चालू करूया. पार त्या टोकाला जायचं आहे. हा मागे जो चढ होता आत्तापर्यंत खूप असा थकून देणारा होता, एकदम सरळ चढ होता, त्यामुळे थांबलो. ऊन सूर्य पण आता वरती आलाय, थोडा थंडावा आहे, त्यामुळे एवढा सूर्याचा काय वाटत नाही उद्या, एवढं काय त्रास होत नाही आहे.
इरशाल गाव लागलं आहे. या गावातून जवळजवळ एक तासाची चढाई आहे. मागे दिसणारा सुळका पूर्णपणे वरती टॉप तो, त्यानंतर बाजूला हा निळे निळे पण तुम्हाला दिसणार नाही कारण आम्हालाच खूप छोटा दिसतोय तो. जवळजवळ एक तासाची अजून चढाई बाकी आहे. आणि दरवेळेचंच आपलं तिघंजणं वरती, बाकीचे आपले मागे. कधी येतील काय माहिती, वेट करतो आणि पुढे होतो. काही पॅच थोडेसे हार्ड आहेत, काही पॅच सोपे आहेत. आता इथून थोडा पुढे गेल्यानंतर सुद्धा थोडा थोडा हार्ड आहे, थोडा खाली पण प्लेन जागा लागली, त्यानंतर परत आता परत थोडंसं हार्ड पॉईंट लागतात. इथून जो आता नजारा आम्ही जो बघतोय ना, खरंच खूप छान आहे. एखादा ट्रेकर तो जेव्हा वरती येतो, ट्रेक करून पूर्णपणे चढून जेव्हा वर येतो, त्यानंतर जे त्याला फिलिंग असते ना, ती तो पूर्ण आठवडाभर विसरत नाही आणि परत मग पुढच्या ट्रेकला निघतो.
हाय एव्हरीवन, आपण आज इर्शाळगडावरती आलेलो आहेत. तर तुम्हाला इकडची माहिती वगैरे जे पण काय की वरती कोणते कोणते स्पॉट आहेत, हौद आहेत किंवा पाण्या टाक्यात वगैरे आहेत, तर ते आपल्याला अजूनपर्यंत माहीत नाही. आपण पण पहिल्यांदा इथे आलेलो नंतर सागर तुम्हाला तुमच्या ब्लॉग्सच्या मार्फत तुम्हाला दाखवलं आता.
आता आपण ज्या पॅचला पोचलो आहोत तिथे एका वेळेला पावसामुळे दरड कोसळली होती, तर तो हाच पॅच. तर इथे आल्यानंतर जरा आराम पाहून या, कारण अजूनही तिथे खूप सारे असे दगडाचे जे पॅचेस आहेत, कातळ पॅचेस आहेत, ते बाहेर निघाले आहेत. त्यामुळे ते पडण्याचे अजूनही खूप चान्सेस आहे. त्यामुळे इथून येताना कधीही सांभाळून या. तर आपल्याकडे एक चांगला मोठा कॅमेरा असता तर खरंच तुम्हाला हे बाहेर आलेले जे पॅच आहेत ते दाखवले असते. तरी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो की या बाजूला किती भीती आहे ती बघा.
पूर्णपणे असे कडा बाहेर आलेले आहेत, त्यामुळे इथून जास्त वेळ न थांबता पुढच्या आपल्या प्रवासाला निघावे. गडावर येऊन नवीन नवीन सवंगडी खूप जण म्हणतात, त्यातले काही दुर्मिळ असे सवंगडी. चला चल, हे इथून पाण्याच्या टाकला जायला
पाण्याचे टाके.
जागा. तर इथून जो हार्ड पॅच होता तो तिथे शिडी आहे तिथे बनवलेली ऑलरेडी, आणि थोडं रशी पण बांधली, तो चढलो. त्यानंतर पुढे इथे विशाल देवीचं मंदिर, तिथून पुढे परत आपला हा एक हार्ड पॅच, थोडंसं असं उंच डोंगर कडा कडा कपाळातनं जाताना. इथून ही जी शिडी आहे ती थोडी रिस्की आहे, कारण ही बघा अशीच आहे, त्यामुळे आपण रिस्क न घेता डोंगराच्या जे खाचे आहेत त्यातूनच वर चढावे.
हा पूर्णपणे अवघड पॅच चढून आता आपण नेडकडे आलो आहे. तर पाहूया आपला आपल्या समोर दिसणारा परिसर.
सेल्फी गोप्रो नाही का एकदम सेल्फी
नेत्रसुख काय असतं ते हे थेट नजरेच्या समोर एक सुळका आहे, तो शेवटचा सुळका हा इथे एक आहे आणि हा आपला मागे एक आहे. खालच्या नेडमध्ये खूप हवा होती, इथं हवा जरा कमी झाली आता, पण भारी येते. तर हे आता त्या बाजूने मी थोडं या बाजूला आलो. आपला जो उजव्या हाताचा जो गड होता, सुळका होता तिकडे ही पाण्याची टाक आहे, पाण्याने भरलेली आहे. पिण्यायोग्य पाणी ते नाही आहे, जर साफ केलं तर प्रॉपर होईल यूज करायला. आणि हे जे बांबू वगैरे तेव्हा ते खांब वगैरे पाणी साफ ठेवण्यासाठी जेव्हा खांब रोवायचे त्यासाठी हे खाचे आहेत. त्यानंतर हा इथे इकडे या डोंगराच्या मागे बरोबर आहे, हा ह्या डोंगराच्या बरोबर मागच्या बाजूला आपल्याला कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगड दिसतो. त्यानंतर इथे बाजूला पूर्णपणे माथेरान रांग, सोबतच याच गडावरून चंदेरी, मलंगगड, कर्नाळा, माणिकगड हे गडसुद्धा दिसतात. पण ऊन आणि धुकं असल्यामुळे ते क्लिअर तुम्हाला दाखवू नाही शकत. अशी त्या बाजूला होता, आता या बाजूला आलो. या बाजूला टाक, या बाजूला टाक तर नाही आहे, ते वाटतं आराम कर. इरशाल गडाचा फारसा इतिहासामध्ये उल्लेख नाही आहे, पण जेव्हा सोळाशे सहासष्टमध्ये हा जेव्हा परिसर पूर्ण शिवाजी महाराजांनी त्यांच्या ताब्यात घेतला तेव्हा हा गडसुद्धा ताब्यात आलावा आला असावा असा उल्लेख इतिहासामध्ये लिहून आहे. त्यानंतर इथेच खाली चौक म्हणून गाव आहे, जिथून आपण या इरशालगडाला येतो, तिथेच नेताजी पालकर यांचा जन्मस्थान. खाली आपण बाईकने आपण जाताना मी जर थांबलो तर तुम्हाला मी तो दाखवीनच की नेताजी पालकर यांचा जन्म. चला मग आता आपण खाली उतरायला घेतो. त्या अगोदर थोडंसं एक सांगतो, जे इथे एक नेड आहे तर त्यामध्ये जेव्हा पुढे याल तुम्ही तर कृपया जास्त वेळ थांबू नका, कारण त्या नेडमध्ये सुद्धा दगडाची जी अवस्था आहे, वारा जाऊन जाऊन जी दगडाची त्यातली पण अवस्था आहे ती पण थोडी बिकट झालेली आहे. तेही कधीसुद्धा कधीसुद्धा पडण्याची भीती आहे. त्यामुळे नेडमध्ये सुद्धा जास्त वेळ न थांबता इथून जो गडावरती जो परिसर आहे तो पाहून लवकरात लवकर आपला पुढचा प्रवास तुम्ही करू शकता. चला मग आता आपण इथून खाली उतरायला घेऊ.
मैंने कैमरा का को बटन दे दे. हाँ, उनको बोला है देने के लिए.
मित्रांनो, आता आपण स्वतः उतरून आलो आहे आणि आता आपण परतीचा प्रवास करू.
भागात एक पाण्याची टाक आहे, पण त्या पूर्ण गवत असल्यामुळे, गवत बोलतोय, झाडं असल्यामुळे दिसत नाही. प्लस एक गुफा सुद्धा आहे, ती सुद्धा दिसत नाही आहे.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला इरशाळगडचा ट्रेक?
म्हणजे खूप चॅलेंजिंग आहे आणि प्रत्येकाने यायला पाहिजे आणि म्हणजे वर ते वरती जाणं.
अच्छा था, एकदम मस्त था.
हां
स्पेशली जो आप लोग का ग्रुप मिला हम लोग को, तो आप बहुत अच्छा हेल्प हुआ हम लोग को.
हां.
ऊपर पूरा हम लोग चढ़े, माने नीचे भी आए, तो आप अच्छा हेल्प किए, उसके लिए thank you एकदम.
खाली उतरलो आता, थोडासा आता उतार बाकी आहे. हा जो गावापर्यंतचा जो पॅच आहे तोच थोडा हार्ड आहे, बाकी वरती गावापासून पूर्ण जंगलामधून आडवा वगैरे पॅच आहे, त्यामुळे काही एवढं हार्ड असा नाही आहे, फक्त हा थोडासाच पाय. इथून आम्ही आलो, हा खाली गाव, त्या गावाच्या तिथे पुढे बाईक पार्क करून इथून असा ह्या वाटेने वरती गेलो. तर मित्रांनो फायनली खाली पोचलो. आता वाजले दुपारचे पावणे बारा. बघू इथून आम्ही डॅमवर गेलो तर जाऊ, नाहीतर मग नाही जाणार आहोत. खूप छान अनुभव होता. थोडा हार्ड पॅच आहे, बाकीचा नॉर्मल आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तर चला मग भेटूया आपण आपल्या पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये.